मात्र सध्याच्या क्षणाला ही दृश्य बघतोय आपण. ही सध्या थेट दृश्य आहेत हॉटेल ताज लँड्स एंड बाहेरची.
devendra fadnavis आता निघालेत. सीएम devendra fadnavis आता ताज लँड मधून निघाले. तासाभराची खऱ्या अर्थानं रिद्धी भेट होती. अजून आपण त्या कॉन्व्हॉय बघू शकतो.
हम्म हम्म
मुख्यमंत्र्यांचा कॉन्व्हॉय जो आता आपल्याला थेट ताज लँड मधून निघताना दिसतोय.
जी
raj thackeray यांची भेट घेतल्यानंतर आता मुख्यमंत्री इथून निघालेत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आता उभा राहतोय. एक तासापासून खऱ्या अर्थाने ही चर्चा सुरू होते होती. एक तास झाला आणि खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री devendra fadnavis आता निघाले असं कळतंय.
हम्म
आपण एकंदर बघू शकतो आता ताज लँड मधून कुठल्याही क्षणी मनसे अध्यक्ष raj thackeray पण आता इकडून निघू शकतात.
हम्म
एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात मोठी गोष्ट हीच आहे की या सगळ्या गोष्टीनंतर मुख्यमंत्री devendra fadnavis तासाभराच्या चर्चेनंतर आता मनसे अध्यक्ष raj thackeray आणि devendra fadnavis यांच्या चर्चेनंतर आता ते निघालेले आहेत.
जी
आपण बघू शकतो मुख्यमंत्र्यांचा कॉन्व्हॉय हा ताज लँड मधून निघून खरं तर गेलेला आहे. दहा दहा पस्तीसला किंवा दहा चाळीसच्या दरम्यान मुख्यमंत्री इथे आलेले आहे आणि आता आपण बघू शकतो अकरा पस्तीस.
जी अगदी अगदी श्रेयस, आणि त्याच्यामुळे आता मुख्यमंत्र्यांचा ताफा इथून निघालेला आहे. raj thackerayंची गाडी सुद्धा तिथून जाते का याचे तपशील वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ. सध्या राजकीय विश्लेषक संजय आवटे सर आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर, आता आपण बघितलं raj thackeray आणि मुख्यमंत्र्यांचा ताफा इथं आला, मुख्यमंत्री सुद्धा हॉटेलमध्ये होते, ही भेट झाली आहे. राजकीय दृष्टीनं आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं भेट आहे अशी चर्चा सध्या सुरू आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं याबाबत?
ते रिद्धी, मी सातत्याने हे सांगत आलेलो आहे की मुळात raj thackeray आणि uddhav thackeray हे एकत्र येतील असं काही मला कधीच वाटत नव्हतं. पण एक नक्कीच आहे की शेवटी भारतीय जनता पक्षाला मात्र raj thackeray निश्चितपणे हवे आहे.
हम्म
याचं कारण असं आहे की भाजपला काही झालं तरी प्रामुख्याने हा मुद्दा मुंबईच्या संदर्भातला जास्त आहे.
जी
भाजपला uddhav thackerayंच्या हातामध्ये मुंबई द्यायची नाही आणि uddhav thackerayंचा पराभव करण्याची क्षमता मुळात eknath shindeमध्ये आहे का याच्याविषयी भाजपला शंका आहे. आणि समजा eknath shindeमध्ये ती क्षमता जरी असली तरी सुद्धा eknath shindeच्या हातामध्ये मुंबई द्यायची का हा पण महत्वाचा प्रश्न आहे.
हम्म अगदी
कारण eknath shindeंना एवढं मोठं करायचं आहे. कारण तुम्हाला आठवत असेल दोन हजार सतरामध्ये जेव्हा मागची मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झालेली होती तेव्हा भाजप आणि shivsena म्हणजे uddhav thackerayंची shivsena हे दोघं सत्तेमध्ये होते.
हम्म हम्म
पण तरी सुद्धा राज्यात आणि केंद्रामध्ये सत्तेमध्ये असून सुद्धा दोन हजार सतराची महानगरपालिकेची निवडणूक भाजपनं शिवसेनेच्या विरोधामध्ये लढवली होती.
हम्म
कारण uddhav thackerayंकडून मुंबई त्यांना काढून घ्यायची होती आणि मुंबई स्वतःकडे घ्यायची. तर जर मुंबई स्वतःकडे घ्यायची असेल तर तिथे तिथे तिकडे ठाकरे आहे आणि आपल्याकडे ठाकरे हवा आहे.
हम्म
कारण मुंबईमध्ये शेवटी ठाकरे ब्रँड अत्यंत महत्वाचा आहे आणि तो ठाकरे ब्रँड uddhav thackeray आपल्यासोबत नसतील तर किमान raj thackeray आपल्यासोबत हवे अशी इच्छा भाजपची आहे.
जी
राज ठाकरेंचा बाकी फायदा काही राज्यभर खूप आहे अशातला भाग नाहीये.
हम्म
मुंबईमध्ये सुद्धा मतांच्या आकडेवारीमध्ये फार मोठा फरक आहे असं नाही, पण तरी सुद्धा raj thackeray एकदा भाजपसोबत आले तर भाजपला त्या अर्थानं एक नैतिक विजय भाजपचा मिळू शकतो, भाजपला मिळू शकतो की आमच्याकडे पण एक ठाकरे आहे, एक परसेप्शन म्हणून त्याचा फायदा भाजपला होऊ शकतो.
हम्म हम्म. हम्म.
तर भाजपला raj thackeray कुठल्याही परिस्थितीमध्ये हवे आहेत हा पहिला मुद्दा.
हम्म.
दुसरा मुद्दा असा आहे की राज ठाकरेंची अवस्था अशी आहे की राज ठाकरेंची भूमिका नक्की काय हे राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनाही समजत नाही, खुद राज ठाकरेंनाही समजत नाही. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरेंची भूमिका काय होती तर लाव रे तो व्हिडिओ, मोदी आणि शहा यांना राजकीय पटलावरून हद्दपार करा असं म्हणणारे raj thackeray नंतर मात्र बदलत गेले.
हम्म.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंची भूमिका काय, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांची भूमिका काय आपण बघितलं, विधानसभा निवडणुकीत भूमिका काय आपण बघितलं. दरम्यानच्या काळामध्ये raj thackeray अचानकपणे भगवी शाल लेऊन आले, परिधान करून आले आणि त्यांनी अचानकपणे भगवा हनुमान चालीसा सुरू केली सुरू केली.
जी.
तर मला असं वाटतं की राज ठाकरेंना आता खरं म्हणजे स्वतःची एक इंडिपेंडंट प्रतिमा तयार करायची आहे. भाजपच्या वळचणीला raj thackeray जातात अशी प्रतिमा त्यांना तयार करायची नाही.
हम्म.
भाजपपासून वेगळी भूमिका सुद्धा raj thackeray घेऊ शकतात, भाजपला विरोध करू शकतात, प्रसंगी raj thackeray कोणालाही सुनावू शकतात, अशी प्रतिमा राज ठाकरेंना कायम ठेवायची. पण तरी सुद्धा त्यांना भाजपला दुखावायचं नाही, कारण भाजपला दुखावलं, भाजपपासून दूर गेलं तर मोठी किंमत चुकवावी लागते. ती किंमत काय आहे हे राज ठाकरेंना माहिती आहे.
हम्म.
शिवाय राज्यात, केंद्रात सगळीकडे आता भाजप सत्तेमध्ये आहे. अशा वेळी भाजपला सोडणं म्हणजे raj thackeray थेट भाजपसोबत जातील असं नाही, ते अगदी महायुतीमध्ये सहभागीच होतील घटक पक्ष म्हणून असं नाही, पण महायुतीला विरोध करून उद्धव ठाकरेंसोबत जाणं किंवा महाविकास आघाडीसोबत जाणं हे राज ठाकरेंना परवडणार नाही.
हम्म.
तर raj thackeray उद्धव ठाकरेंसोबत जातील असं मला वाटत नाही.
हम्म.
पुढचा मुद्दा असा की उद्धव ठाकरेंना सुद्धा raj thackeray सोयीचे आहेत असं अजिबात नाही. पण आता राज उद्धव चर्चा जी काही चालली आहे ते उद्धव मान्य करतायत किंवा गप्प बसतायत किंवा बऱ्यापैकी मूकसंमती असल्याप्रमाणे एकूण वर्तन शिवसेनेचं आहे. याचं सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे की त्यामुळे एकनाथ शिंदेना जो जी स्क्रीन स्पेस मिळते आहे तो स्क्रीन टाइम कमी करायचा आहे.
हम्म. हम्म.
एकनाथ शिंदेवरचा फोकस हा ठाकरे बंधूंवर करायचा आहे म्हणून तो प्रयत्न आहे. पण प्रत्यक्षामध्ये उद्धव ठाकरेंना सुद्धा राज ठाकरेंसोबत जायची फार इच्छा आहे असं नाही, raj thackeray उद्धव ठाकरेंसोबत जाऊ शकतील असं नाही, कारण भाजपला विरोध करण्यासाठी जी किंमत चुकवावी लागते ती हिंमत राज ठाकरेंमध्ये आहे का हा मोठा प्रश्न आहे. तर यापैकी काही घडेल असं मला वाटत नाही आणि भाजपला मात्र raj thackeray हवेच आहेत, त्यामुळे raj thackeray तेच करतील जे भाजपच्या सोयीचं आहे असा माझा आडाखा आहे.
हम्म. हम्म, हम्म. सर, जसं तुम्ही म्हणताय की raj thackeray भाजपच्या सोयीचंच काही करतील, आता जसं तुम्ही म्हणालात की काही झालं तरी मुंबई ताब्यात हवी हे भाजपचं ध्येय आधीपासून आहे, आता तर संघ सुद्धा त्यात लक्ष घालणार असं म्हटलं जात आहे, विविध उपक्रम कार्यक्रम राबवून. या दृष्टीनं कसा विचार करता येईल राज ठाकरेंनी मनसे मनसे घेऊन महायुतीमध्ये येण्याबाबत?
रिद्धी, एक लक्षात घ्या, मुळामध्ये असं आहे की खरं म्हणजे आता मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये जेव्हा मुंबईच्या अनुषंगानं संघर्ष झाला भाजप विरुद्ध shivsena असा, तर मुंबई ही उद्धव ठाकरेंकडे आहे आणि मुंबई आपल्याकडे हवी अशी इच्छा भाजपची आहे.
जी.
आणि मला असं वाटतं की जर ते करायचं असेल तर एक तर आता त्यांनी सुरुवातीला काय केलं की उद्धव ठाकरेंची shivsena क्षीण करून टाकले, त्यामुळे आता eknath shinde आले, पण एकनाथ शिंदेकडे पण ते जाता कामा नये.
हम्म.
आणि त्यामुळे पण आता असं झालं की आता shivsena पण क्षीण झालेली आहे, eknath shinde पण क्षीण आहेत, raj thackeray सुद्धा कोणासोबत तरी गेल्याशिवाय राज ठाकरेंचं काही फार महत्व नाहीये. म्हणजे राज ठाकरेंना आयदर उद्धव ठाकरेंसोबत जावं लागेल महाविकास आघाडीसोबत किंवा भाजपसोबत यावं लागेल महायुतीसोबत.
हम्म.
इंडिपेंडंट ताकद राज ठाकरेंची तशी उरलेली नाही.
अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आता हाही भाजपसाठी फार अनुकूल अवस्था आहे. तर भाजपला काय वाटेल ते झालं तर भाजपला मुंबई हवी आहे एक लक्षात घ्या रिद्धी, म्हणजे मुळामध्ये अनेकांना ही आकडेवारी समजत नाही.
हम्म.
म्हणजे आता बघा की नरेंद्र मोदी अमित शहा दोघे गुजरातचे आहेत.
हम्म.
महाराष्ट्र विरुद्ध गुजरात हा संघर्ष फार जुना आहे आणि त्यामध्ये मुंबई कोणाची हा संघर्ष फार महत्वाचा होता.
हम्म.
म्हणजे गुजरातला पण मुंबई हवी होती आणि महाराष्ट्राला पण मुंबई हवी होती.
अगदी. हम्म.
मुंबई महाराष्ट्राकडे आली आणि गुजरातला मिळाली नाही. तर मुंबई हे गुजराती माणसाचं जुनं दुखणं आहे.
हम्म.
ज्याप्रमाणे आपण बेळगावबद्दल वगैरे बोलत असतो तसं मुंबईबद्दल गुजराती माणसाला फार काही वेगळं वाटतं, त्यांचं दुखणं आहे एक. दुसरं असं की तुम्हाला कल्पना आहे का, तुम्ही तर आता काम करता मीडियामध्ये त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की मुंबई, तुम्ही ज्या मुंबईमध्ये बसता आता त्या मुंबई शहराच्या आसपास नऊ महानगरपालिका आहेत.
हम्म.
याच्या उलट पूर्ण गुजरात राज्यामध्ये सहा महानगरपालिका आहेत. त्यामुळे मुंबईचं असणारं महत्व हे केवळ मुंबई शहर नाही, मुंबईच्या सगळ्या नऊ महानगरपालिका या अंगाने किती महत्वाचं आहे हे गुजरातला समजतं, हे मोदी शहांना समजतं.
जी.
आणि म्हणून मला असं वाटतं की काही झालं तरी मुंबई आमची, मुंबई कोणाची हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
हम्म. हम्म. जी.
आणि म्हणून मुंबई का मुंबई का डॉन कोण हा सगळ्यात मोठा संघर्ष आहे. आणि मला असं वाटतं की मुंबई भाजपला स्वतःकडे हवी आहे, त्यासाठी या सगळ्या गोष्टी दिसत आहेत.
अगदी. अगदी. संजय सर धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया किंवा सविस्तर विश्लेषण आपण पुढारी न्यूजवर केलं यासाठी. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी शिंदेच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नरेश म्हस्केजी, आता आपण बघतोय की महायुती म्हणून तुम्ही एकत्र लढणार असं सातत्यानं सांगितलं जात आहे, पण आत्ताच्या क्षणाला मनसे म्हणजे मराठी मतं हा एक मुद्दा आपण मुद्दा लक्षात घेतला तर ते तुमच्यासोबत येणार की नाही याबाबतच्या चर्चा सुरू आहेत. दुसरीकडे ठाकरे आणि raj thackeray एकत्र येणार म्हणजे uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येणार असं म्हटलं गेलेलं आहे, पण आत्ताच्या भेटीत मात्र फक्त फडणवीसच होते, eknath shinde किंवा अजितदादा तिथं नव्हते.
हॅलो
जी बोला म्हस्केजी, येतोय तुमचा आवाज, बोला.
hello हॅलो हॅलो
जी बोला म्हस्केजी, येतोय तुमचा आवाज. नरेश म्हस्केजी, आता आपण बघतोय raj thackeray आणि फडणवीस भेटलेले आहेत.
hello
आता फडणवीस तिथून निघालेत, पण साधारण तासभर दोन्ही नेते एकाच हॉटेलमध्ये होते. आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही भेट झाली अशी चर्चा आहे, पण जर महायुती म्हणून विचार करायचा झाला तर eknath shinde तिथं नव्हते, अजितदादा तिथं नव्हते चर्चेसाठी, फक्त फडणवीसच होते.
हे बघा, राजसाहेब ठाकरे हे सातत्याने devendra fadnavis साहेब असू द्या, eknath shinde साहेब असू द्या, यांची सातत्याने दोन्ही नेते एकमेकांच्या संपर्कात असतात, एकमेकांशी संवाद साधून असतात.
हम्म हम्म
त्यामुळे आताची चर्चा जी झालेली आहे ती फक्त निवडणुकीपुरतीच झालेली आहे का, महायुती संदर्भात झालेली आहे का, ही अद्यापही स्पष्ट झालेली नाहीये.
हम्म
राजसाहेब असतील, देवेंद्रजी असतील, कुणीही आज कशा करता आम्ही बैठकीला आले बस घेतली हे कुणीही सांगितलेलं नाहीये. त्यामुळे ही चर्चा आहे ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी झालेली आहे असं गृहीत धरून चर्चा करणं मला काही योग्य वाटत नाही.
हम्म.
मुळात आजच्या भेटीवरती पहिली प्रतिक्रिया आपण जो सकाळचा भोंगा वाचतो त्यांची येणं मला अपेक्षित आहे. कारण सध्या जे राजसाहेबांचे गोडवे जे गातायत त्याच लोकांनी राजसाहेबांना भरल्या ताटात वरनं उठवलेलं आहे, खड्यासारखं बाजूला केलेलं आहे.
हम्म.
आणि आता राजसाहेबांनी एकत्र यावं परंतु राजसाहेबांना त्यांनी कंडिशन टाकल्यात, कुणाबरोबर चहा घ्या, कुणाबरोबर कांदा पोहे खा, कुणाबरोबर भेटा, कुणाबरोबर भेटू नये. त्यामुळे आजची जी भेट घेतलेली आहे जर ते युतीच्या बोलणी करत असतील आणि आजची जी देवेंद्रजीची जी भेट झालेली आहे ती त्यांच्या परवानगीने झालेली आहे की नाही हे त्यांनी सांगणं उचित आहे.
हम्म.
त्यामुळे त्या सकाळचा जो भोंगा जो वाजतो त्यांची प्रतिक्रिया आजच्या भेटीवरती येणं अपेक्षित आहे.
हम्म.
संपूर्ण महाराष्ट्र त्या प्रतिक्रियेची वाट पाहत आहे.
बर, पण नरेश म्हस्केजी, आपण बघतोय की ठाकरेंच्या सेनेकडून एकंदरीत अगदी अंबादास दानवे सुद्धा म्हणतायत की चांगली गोष्ट आहे जर दोन्ही बंधू एकत्र येत असतील तर त्यांचं एकत्र बॅनर लागतंय, shivsena भवनाच्या समोर अगदी बॅनर लागलेला आहे. ही चर्चा एकीकडे महाराष्ट्रात सुरू असताना समांतर पद्धतीनं आता दुसरीकडे ही भेट होत असताना आता चर्चा वाढणारच.
बघा, कुणी एकत्र यावं, कुणी एकत्र येऊ नये, कुठल्या पक्षाने एकत्र यावं हा त्या पक्षप्रमुखांचा निर्णय असतो.
हम्म.
परंतु अद्यापही मी कालच ज्यावेळी राजसाहेब शिवसेनेतनं बाजूला झाले आणि त्यावेळेचं त्यांचं भाषण, त्यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून जे भाषण केलेलं आहे राजसाहेबांनी, हे मी कालच ऐकलं.
हम्म. हम्म.
आणि ते भाषण ऐकल्यानंतर मला आजही वाटत नाही की राजसाहेब आणि उद्धवजी एकत्र येतील, कारण राजसाहेब हा खुल्या दिलाचा माणूस आहे.
हम्म.
आणि त्यावेळी त्यांची जी कळकळ होती किंवा त्यांची जी भावना होती ती त्यावेळी मी स्वतः त्या ठिकाणी होतो आणि मी काल पुन्हा एकदा ते भाषण ऐकलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे मला वाटत नाही ते दोन भाऊ एकत्र येतील. शेवटी त्यांचा निर्णय आहे. कारण भाऊ म्हणायला आपण भाऊ तरी कसं म्हणू शकतो, कारण ज्या पद्धतीने राजसाहेबांवरती त्यावेळी अन्याय झालेला आहे, ज्या पद्धतीने राजसाहेबांना खड्यासारखं बाजूला केलेलं आहे, मला वाटत नाही की ही सर्व परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर आहे आणि ते भाऊ एकत्र येतील.
हम्म.
आज राजसाहेबांना भाऊ म्हणून म्हटलं जातंय, पण यापूर्वी मग यापूर्वी राजसाहेब भाऊ नव्हते का? का त्यावेळी त्यांच्याशी तशा पद्धतीने वागलं गेलं? हे सर्व विषय आहेत.
हम्म.
शेवटी बघा, दोन पक्षप्रमुख आहेत, ते ठरवतील की काय करायचं.
हम्म.
आणि
बर नरेश पुष्करजी, धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया आपण पुढारी न्यूजला दिलीत यासाठी. सध्या आपण बघतोय मुंबईत वांद्र्यामध्ये ताजलँड्स हॉटेलमध्ये raj thackeray आले होते. त्यानंतर काही वेळानं मुख्यमंत्री तिथं आले. साधारणपणे तासभर हे दोन्ही नेते या हॉटेलमध्ये होते. त्यांच्यात भेट किंवा चर्चा झाली असं म्हटलं गेलेलं आहे. अजून निश्चितपणे भेटीचा फोटो किंवा मग त्याबाबतचा काही खुलासा झाला नसला तरी आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही भेट असावी असं म्हटलं गेलेलं आहे. अजूनही raj thackeray मात्र हॉटेल ताजलँड्स इथंच आहेत, त्यामुळे आता त्यांचा ताफा सुद्धा तिथून निघतोय का किंवा मग दुसरं कोणी आता इथं भेटीसाठी येतंय का हा सवाल सुद्धा सध्याच्या क्षणाला उपस्थित होऊ शकतो. साधारणपणे तासाभराच्या वेळेनंतर फडणवीस यांच्या गाड्यांचा ताफा इथून गेला, पण raj thackeray मात्र अजूनही हॉटेलमध्येच आहेत आणि त्यामुळे दुसरं कोणी नेता इथे भेटीसाठी येतोय का हा सवालही उपस्थित होतोय. याच हॉटेल बाहेरून प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याशी जोडले गेलेत. श्रेयस, फडणवीस तर आता काही वेळापूर्वी इथून गेलेले आहेत, पण raj thackeray मात्र अजूनही हॉटेलमध्येच आहेत का? दुसरा कोणी मोठा नेता इथं चर्चेसाठी येण्याची शक्यता आहे का?
खरं तर दुसरा कुठलाच नेता इकडे आलेला नाही. आपण बघू शकतो तर मनसे अध्यक्ष raj thackeray हे अजूनपर्यंत इथंच आहेत आणि मनसे अध्यक्ष raj thackeray अजून निघाले नाहीयेत. devendra fadnavis हे तासाभराच्या चर्चेनंतर इथून निघालेत, मात्र मनसे अध्यक्ष raj thackeray हे अजूनही ताजलँड सेंटला रिद्धी, त्यामुळे कुठलाच नेता आता नाहीये. आपण हे बघू शकतो तर नियोजित बैठक जी मनसेच्या नेत्यांसोबतची बैठक आहे ती शिवतीर्थावर आज दुपारी साडेबारा वाजता आहे. त्यामुळे मनसे अध्यक्ष raj thackeray इथून शिवतीर्थावर जातील असं सांगण्यात येत आहे. मात्र अजूनपर्यंत मनसे अध्यक्ष raj thackeray हे ताजलँड सेंटरमधून निघाले नाहीयेत. एकंदर पाहिलं गेलं तर अनेक गोष्टी चर्चा आता झाल्या आहेत का, बरं काय झाल्या आहेत हे सगळे हे दोन नेतेच सांगू शकतात आणि ते दोन नेते सांगतायत किंवा सांगतील असं आपल्याला वाटतं. devendra fadnavis यांनी कोणतंच वक्तव्य प्रसारमाध्यमांना अजूनपर्यंत केलेलं नाही. मात्र मनसे अध्यक्ष raj thackeray इथून निघाल्यानंतर शिवतीर्थावर खऱ्या अर्थानं मनसेच्या सरचिटणीस आणि उपाध्यक्षांची बैठक आहे, तिथं जाऊन काही वक्तव्य या भेटीबद्दल करतील का याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र कोणत्याच गोष्टीचे वक्तव्य अजून दोन नेत्यांनी न केल्यामुळे या बैठकीत काय घडलं, ही बैठक एक तास झाली किंवा अर्धा तास झाली किंवा काय झाली आणि महानगरपालिकेच्या संदर्भात झाली का, यात कोणतंही वक्तव्य अजून नाही केल्यामुळे कुठल्याही गोष्टीची माहिती आपल्याला मिळाली नाहीये. मात्र कोणताही नियोजित कार्यक्रम नसताना या दोन नेत्यांचं इकडे येणं ताजलँड सेंटला आणि एक तास या ताजलँड सेंटला असणं हे कुठे ना कुठे चर्चेचा एक मोठा चित्र इकडे रिद्धी उभे करते.
हम्म हम्म अगदी. त्याच्यामुळे आता नेमकं काय घडतंय, आणखी कोणी नेता इथं पोहोचतोय का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल, कारण raj thackeray हे अजूनही हॉटेलमध्ये थांबलेले आहेत. काही वेळापूर्वी श्रेयस आपण बघितलं की उदय सामंत आपल्याशी बोलले होते पुढारी न्यूजशी आणि त्यांनी असं सांगितलं की तिन्ही घटक पक्षांचे मुख्य नेते मिळून ठरवतील की नेमकं काय घडू शकतं. आताच्या क्षणाला इतर कुठला नेता नाही, पण कदाचित eknath shinde इथे येऊ शकतात, कारण अजित पवार काही थेट भेटीसाठी आलेच आपण यापूर्वी फारसं पाहिलं नाही, पण eknath shinde मात्र राज ठाकरेंना बऱ्याचदा भेटताना आपण पाहिले. शिंदे इथे येण्याची काही शक्यता आहे का?
अजूनपर्यंत रिद्धी असं काही नाही, म्हणजे मुख्य उपमुख्यमंत्री eknath shinde यांची इकडे येण्याची शक्यता अजूनपर्यंत कुठल्याच गोष्टी वर्तवली जात नाही. मात्र devendra fadnavis आणि मनसे अध्यक्ष raj thackeray यांची चर्चा होणं हे कुठे ना कुठे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या संदर्भातच आहे. कारण जर त्यांना यायचं असेल एकत्र तर त्यांना युती संदर्भातच जावं लागेल आणि ते चित्र खऱ्या अर्थानं आता आपल्याला होताना दिसतंय.
हम्म.
एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की दोन नेते मंडळी जर एकत्र येतील तर ते दोन नेते मंडळी कुठल्या संदर्भात एकत्र येतात ह्या सगळ्या गोष्टी जरी आपल्याला पाहाव्या लागतील. आता थोड्याच वेळात कुठे ना कुठे मनसे अध्यक्ष raj thackeray ही बाहेर पडतील आणि ताजलँड थेट शिवतरावर जातील. मात्र असं तू म्हटलीस ते खूप बरोबर आहे की एकंदर चर्चा जी दोन गोष्टीं झाली ते म्हणजे raj thackeray आणि uddhav thackeray यांचं एकत्र येण्याची चर्चा झाली.
हम्म.
असंही म्हणण्यात आलं की त्यांची भेट झाली आहे, त्यांच्या फोनवर बोलणी सुरू आहेत. पण असं असताना मुख्यमंत्री devendra fadnavis आणि मनसे अध्यक्ष raj thackeray यांचं भेटणं हे कुठे ना कुठे बगल देण्याचं काम दोन्हीकडून केलं जातं असं दृष्टिकोन आता पदाधिकाऱ्यांमध्ये पाहायला मिळतोय. काही दिवसांपूर्वी म्हणजे काल परवापर्यंत खऱ्या अर्थानं एक फोटो सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला आणि तो आता आपण बघू शकतो मनसे अध्यक्ष raj thackeray आता कुठल्या क्षणी इथून निघतील आणि तेच खऱ्या अर्थानं आता आपण बघतोय तर raj thackeray सुद्धा आता थोड्याच वेळात रिद्धी इथून निघणार आहेत.
हम्म. हम्म.
जे बॅकडोर ज्याला आपण म्हणतो ताज लँड्स यांचा मागचा दरवाजा जो आहे तिथं आता मनसे अध्यक्ष raj thackeray यांचा जो एस्कॉर्ट आहे तो आता लागलेला आहे आणि raj thackeray थोड्याच वेळात याच गेटमधून याच गेटमधून खऱ्या अर्थानं मनसे अध्यक्ष raj thackeray इथून निघू शकतात आणि ते चित्र आपल्याला इकडे पाहायला मिळतंय.
हम्म. हम्म.
एकंदर पाहायला गेलं रिद्धी तर एक तासाभराची ही मोठी भेट आणि त्याच्यानंतर हे चित्र आहे, त्यामुळे कुठे ना कुठे ही भेट खरं महत्वाची आहे आणि तीच भेट आता होताना आता मोठ्या प्रमाणात दिसतंय आणि तेच भेट झाल्यानंतर आता मनसे अध्यक्ष raj thackeray काय बोलतात त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र मनसे अध्यक्ष raj thackeray आता थोड्याच वेळात इथून निघतील असं चित्र आता समोर उभं राहिलंय. एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे की मनसे अध्यक्ष raj thackeray इथून निघाल्यानंतर कोणतं वक्तव्य करतील, भेटीबद्दल काय सांगतील, हे सगळ्या गोष्टी जरी आहेत ते सगळ्या गोष्टी काय बोलतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
हम्म. हम्म.
मात्र ज्या भेटीनंतर devendra fadnavis यांनी कुठलंच वक्तव्य केलं नाही, आता मनसे अध्यक्ष raj thackeray हे वक्तव्य करतील का? त्यांची गाडी म्हणजे.
हम्म.